हाय, हॅलो, नमस्कार. JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज आपण भेंडीची भाजी एक वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे, कारण आता नवरात्र चालू आहे, तर नवरात्रीमध्ये ही भेंडीची भाजी खाल्ली जाते. प्रत्येकाच्या इकडे खाल्ली जाते असं काही नाही आहे, आमच्या इकडे ही भाजी खाल्ली जाते, म्हणजे भगरच्या भाकरीसोबत वगैरे खाल्ली जाते. आणि जेव्हा माझं लग्न नव्हतं झालं तेव्हा माझ्या मम्मीचे 9 दिवस उपवास असायचे, तर तेव्हा मी 9 दिवसामध्ये तिला नक्की ही भेंडीची भाजी बनवून द्यायची. तर मग चला बनवूया. तर तुम्ही बघू शकता इकडे अशा प्रकारे मी भेंडी बारीक कट करून घेतले, म्हणजे उभे काप करून घ्यायचे. एका भेंडीचे 4 काप करून घेतलेले आहेत. आणि आता त्यासाठी आपण एक छोटंसं वाटण बनवणार आहे. तर हिरव्या मिरच्या घेतल्या 4 आणि थोडंसं ओलं खोबरं घेतलं आहे. ओलं खोबरं नसेल, सुकं खोबरं घेतलं तरीही चालेल. आणि त्याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. तर इकडे मी त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. तर आता आपण इकडे कढई गरम करायला ठेवायची. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये घालून घेते मी 2 चम्मच तेल. तेलही चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण जो आता मिरची आणि खोबरं वाटून घेतलेलं आहे तर ते घालून घ्यायचं आणि त्यालाही चांगलं परतून घ्यायचं. एक दीड मिनटं त्याला चांगलं परतून घ्यायचं. आणि अशा प्रकारे भेंडीची भाजी बनवली ना तर तोंडाला पण चव येते. आणि 9 दिवस उपवास असतो, तुम्ही भाजी भाकरी काही खात नाही आहे, तर त्यामुळे तर तुमच्या इकडे चालत म्हणजे खात असतील अशा प्रकारे भेंडी, तर तुम्ही नक्की बनवून बघा. तर इकडे आपला मसालाही चांगला परतलेला आहे. आणि आता यामध्ये मी घालून घेते भेंडी जी आपण कट करून घेतली होती, तर ती घालून घ्यायची आणि तिलाही यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. भेंडी थोडीशी चिकट होते, पण त्याच्यानंतर आपण त्यामध्ये जो एक शेंगदाण्याचा कूट घालतो त्यामुळे तिला लगेच चिकटपणा गायब होतो. पण तेलामध्ये भेंडी चांगली मसाल्यामध्ये परतून घ्यायची, चिकटपणा तिला जास्त येत नाही. तर इकडे तुम्ही बघू शकता मी मस्त मिक्स करून घेतलेली आहे. आणि आता आपण यामध्ये घालणार आहे चवीनुसार मीठ. तर इकडे मी थोडंसं जास्त मीठ घालून घेते, म्हणजे जास्त चवीपेक्षा थोडं जास्त, थोडी खारट असेल तर खूप छान अशी तोंडाला चव येते. तर इकडे मी मीठ घालून घेतलेलं आहे आणि त्यालाही आपण यामध्ये आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इकडे मी मिक्स करून घेतलं आहे आणि आता यावरती एक ताट ठेवून 2 ते 3 मिनटं फक्त त्याला वाफलून घ्यायचं, जास्त वेळ वाफलून घ्यायचं नाही. तर इकडे मी 3 मिनटं त्याला चांगलं वाफलून घेतलेलं आहे आणि आता ताट काढून घेते यावरून आणि त्याला पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. तर इकडे मी पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये मी घालून घेते शेंगदाण्याचे 2 चम्मच कूट. भेंडी शिजायला जास्त टाईम लागत नाही आहे, म्हणजे थोडीशी कच्ची असेल, 80% भेंडी शिजलेली आहे, फक्त 20% बॅलन्स आहे. जर तुम्ही भेंडी पूर्ण शिजवली तर ती पूर्ण चिकट अशी होते, त्यामुळे भेंडी जास्त शिजवायची नाही. 2 मिनटं तिला ताट झाकून शिजवायची आणि लगेच मग ताट काढून तिला शेंगदाण्याचा कूट घालून इकडे मी पुन्हा तिला 2 ते 3 मिनटं चांगलं शिजवून घेतलेली आहे.
तर इकडे तुम्ही बघू शकता, 2 मिनटं मी तिला चांगली असंच न ताट झाकता शिजवून घेतले आणि अशा प्रकारे आपली भेंडी खाली थोडीशी चिपकते, पण तिला पुन्हा उलथानाच्या सहाय्याने व्यवस्थित मोकळी करून घ्यायची. तर एकदम मोकळी अशी आपली भेंडीची भाजी उपवासासाठी रेडी झालेली आहे. तिला पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, म्हणजे जे खाली वगैरे थोडंसं चिपकते तर ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तर इकडे तुम्ही बघू शकता, भेंडी पण खूप छान अशी शिजलेली आहे, मौसूद अशी भेंडी झाले. तर तिला आता मी इकडे गॅस बंद करून एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. असं नाही की तुम्ही उपवासासाठीच बनवू शकता, जर तुम्ही टिफिनसाठी ही रेसिपी बनवली तरी पण खूप छान रेसिपी आहे आणि इझी आहे, झटपट अशी रेडी होते आणि खाण्यासाठी सुद्धा खूप छान अशी टेस्ट लागते. तर कशी झाली रेसिपी ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.